प्रेम, टॅटू, हत्याकांड आणि जिहाद. यशश्री शिंदे प्रकरण नक्की काय आहे? गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर जस्टिस फॉर यशश्री असा ट्रेंड सुरू आहे. काही संघटना हा लव जिहाद असल्याचं सांगतात, तर विरोधी पार्ट्या हे पोलीस आणि प्रशासनाचे अपयश असल्याबद्दल आरोप करत आहेत. आपण मात्र या विषयाचा एका वेगळ्या अँगलने विचार करू. त्यासाठी आधी हे प्रकरण नक्की काय आहे हे समजून घेऊ. या घटनेत तीन मुख्य लोक आहेत. एक यशश्री, दुसरा दाऊद शेख आणि तिसरा म्हणजे मोहसिन, जो की दाऊदचा मित्र आहे. या प्रकरणाची सुरुवात होते 2019 साली, जेव्हा यशश्री अजून 18 वर्षाची सुद्धा झालेली नव्हती, तेव्हा दाऊद शेखने तिची छेड काढली म्हणून पोक्सो कायद्याखाली त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. त्याला 1.5 महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि अजूनही त्या खटल्याची सुनावणी चालू आहे. त्यानंतर जामिनीवर बाहेर आलेला दाऊद शेख कर्नाटकात एका बस कंपनीमध्ये कामाला गेला. तिथे राहून तो यशश्रीला त्रास देत होता अशी तक्रार आहे. पण पोलिसांनी दिलेली माहिती बघितली तर यशश्रीच्या हातावर 2 टॅटू आहेत. त्यातला एक टॅटू दाऊदच्या नावाचा आहे. म्हणजे मग पुन्हा मुद्दा उरतो, जो व्यक्ती आपल्याला त्रास देतोय, ज्याच्यावर आपण गुन्हा दाखल केलाय, त्याच्या नावाचा टॅटू यशश्रीच्या शरीरावर आला कसा? आणि आपल्या मुलीच्या शरीरावर कोणाचा टॅटू आहे हे पण लक्ष नसणं हे पालकांचं सुद्धा अपयशच आहे. त्याचबरोबर आजकाल सरकार, पोलीस प्रशासन आणि विविध संस्था महिलांच्या मदतीसाठी कायम तयार असताना, इतक्या हेल्पलाईन्स उपलब्ध असताना एखाद्या सुशिक्षित तरुणीने एवढा त्रास सहन करणे न पटण्यासारखं आहे. आणि जर तिने आधी कुठे वाच्यता केली असेल आणि त्यावर कारवाई झाली नसेल तर त्यासारखे दुर्दैव दुसरे काहीच नाही. वेगवेगळ्या बातम्या देणाऱ्या चॅनेलवर वेगवेगळ्या बातम्या दिल्या जात आहेत आणि आपण बातमी देत नसून फक्त त्या घटनेचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ह्यात कोण चुकीचं कोण बरोबर हे आपण ठरवणार नाही. आपल्या मुलीला, बहिणीला, मैत्रिणीला त्रास देतोय आणि ती मुलगी त्याला भेटायला जाते. जेवढं वाटतं तितकं सोपं प्रकरण नाही आहे. त्याचा तपास पोलीस करतीलच आणि ते सगळं तुम्हाला बातम्यांमधून समजेलच. पण नक्की या प्रकरणातून आपण काय शिकायचं आहे ते बघण्याआधी एक जो कार्यकर्ता ज्याच्याबद्दल आपण बोललो नाही तो म्हणजे मोहसिन, जो दाऊदचा मित्र आहे. त्याच्या नंबरवरून सुद्धा खूप कॉल्स यशश्रीला करण्यात आले आहेत. पण पोलिसांनी सुद्धा यात प्रेमाचा त्रिकोण आहे का या दृष्टीने तपास सुरू केलाय. वयाच्या 14 वर्षापासून सुरू होणाऱ्या शरीरातील बदलांचा प्रवास सुखकर व्हावा असं वाटत असेल तर त्या प्रवासात आपल्याला आपल्या पालकांची, शिक्षकांची आणि मित्रांची योग्य साथ मिळायला हवी. काल एका इंस्टाग्राम पोस्टवर उजवे आणि डावे भांडत होते की गुन्हेगार हा एका ठराविक जातीचा किंवा धर्माचा नसतो, तो गुन्हेगार असतो. त्यात ज्याचे मुद्दे ऐकाल ते सगळंच बरोबर वाटतं आणि जर तुम्ही कोणत्या एका विचारसरणीचे असाल तर त्यांचे मुद्दे जरा लवकर पटतात. मुळात प्रश्न असा आहे की एखाद्या 17-18 वर्षाच्या मुलीच्या मागे एखादा 23-24 वर्षाचा मुलगा लागतो, तिला त्रास देतो, सो कॉल्ड प्रेमाच्या अनाबाका घेतो आणि तिलाही त्या घ्यायला भाग पाडतो. तुम्ही नीट निरीक्षण करून बघा, तुमच्या आजूबाजूला हा प्रकार सर्रास दिसून येईल की एखादी 14 ते 18 वर्षाची मुलगी आणि तिचा 24-30 किंवा त्याहून मोठा मित्र, मित्र नव्हे मितवा, प्रियकर. मग जात, धर्म किंवा शिक्षण मध्ये येत नाही. एकीकडे आपण आपल्या समाजात विवाह जुळण्यास येणाऱ्या अडचणींबाबत नेहमीच समाज माध्यमातून ऐकत, बोलत, वाचत आलोय आणि त्याच वेळी पळून जाणाऱ्या अशा कोणत्याही प्रकारच्या घटनांवर जरी अभ्यास केला तर त्या दोन लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक दरी मोठी असते तरी असे प्रकार घडतात. त्यातून गुन्हेगारी, दोन गटात धार्मिक किंवा जातीय ध्रुवीकरण घडून येतं. मग मड्याच्या टाळूवरील लोणी खाणारे राजकारणी कोणी उजव्या हाताने धर्म संकटात असल्याचा आव आणतोय तर कोणी डाव्या हाताने संविधान वाचवण्याचा ढोंग करतोय. पण इथे माणुसकी संकटात आहे हे का बघत नाहीयेत? इथे नीतिमत्ता संकटात आहे याकडे का दुर्लक्ष केलं जाते? आपण आपल्या मुलांना एक चांगला हिंदू, चांगला मुस्लिम, चांगला ईसाई किंवा चांगला बौद्ध काय असतो हे सांगतोय, मात्र चांगला माणूस काय असतो हे का सांगत नाहीये? आपल्याला आपला धर्म पाहिजे आहे, आपल्याला सर्व धर्म समभाव पाहिजे आहे. मग मानवता धर्म कोणाला हवा? सध्या जगात पैसा आणि सत्ता या दोन गोष्टी सोडल्या तर सगळ्या गोष्टी साधने झाली आहेत. साध्य आणि साधने यात आपण गफलत करतोय. मुळात आपणही कोणासाठी तरी सत्ता मिळवण्यासाठी साधनच झालो आहोत. कोणाचं डोकं धर्माच्या, कोणाचं डोकं जातीच्या आधारावर भडकवलं जात आहे. यातून आपल्या हाती काय येणार आहे? मोठा शून्य. हो, लक्षात येते माझ्या की खूप विषयांतर होते या यशस्वी प्रकरणाचा आणि मी बोलतोय त्या गोष्टींचा काय संबंध, बरोबर ना? पण तसं पाहायला गेलं तर काहीच संबंध नाही. बघायला गेलं तर सगळं तिथेच येऊन थांबतं. आपल्या सगळ्यांना लहान भाऊ बहीण आहेत आणि आपणही अजून आयुष्यात लहानच आहोत. पण या काही गोष्टी जर आपल्या आयुष्यात लक्षात घेतल्या तर अशा परिस्थितीवर नक्कीच मात करू शकतो. तुम्ही एवढा वेळ व्हिडिओ बघताय तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण ह्या विषय हार्डचा विषय थोडा वेगळाच आहे. लक्षात ठेवण्यासारखी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जगातील कोणताच पक्ष तुमचा धर्म वाचवण्यासाठी किंवा तुमच्या हक्काचे रक्षण करून संविधान वाचवण्यासाठी स्थापन झाला नसून तो फक्त सत्ता मिळवण्यासाठी स्थापन झाला आहे. त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. जगातील कोणताच धर्म, जात किंवा समूह मानवतेपेक्षा चांगला नाहीये. कोणीच मसीहा बनून तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी येणार नाही. तुमच्या अडचणी तुमच्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. प्रेम आणि शारीरिक आकर्षण ही एकच गोष्ट असून फक्त काही कवी आणि लेखकांनी त्याला इतकं लोकांच्या मनात बिंबवले की त्यालाच आपण सर्वस्व समजून बसतो. पण आपल्याला त्यातून बाहेर यावं लागेल. मनुष्य हा समाजप्रिय प्राणी असून त्यातील कुटुंब हा त्याच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा घटक असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या कुटुंबाला महत्त्व द्यायला हवे आणि कुटुंबानेही प्रत्येक सदस्याला तितकेच महत्त्व दिले पाहिजे, तरच अशा घटना कमी होतील. मुलांची जडणघडण होताना शिक्षक, आई वडील आणि कुटुंबासोबत समाजाची जबाबदारी आहे की त्यांना योग्य प्रकारे हाताळले पाहिजे. मुलींना मर्यादा शिकवताना मुलांना जास्त शिस्त लावली पाहिजे. मुलींना कमजोर नाही सक्षम बनवलं पाहिजे, पण मुलांचेही शोषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. सामाजिक प्रतिष्ठेला घाबरून आपल्या वैयक्तिक जीवनावर त्याचा चुकीचा प्रभाव पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, स्वातंत्र्य मिळाले म्हणून काहीही करू नये, अगदी ती मुलगा असो वा मुलगी. आपले स्वातंत्र्य इतर कोणासाठी अडचणीचं आणि मन दुखवणारे होणार नाही याची काळजी घ्यावी. स्वतःचा धर्म जपताना इतरांशी त्याची तुलना करूच नये, कारण शेवटी तुम भी तो इंसान ही हो और इंसान तो गलतियों का पुतला है. शेवटी मी पण माणूस आहे, काही चुकलं असेल तर माफ करा. यशश्रीला खरं तर न्याय मिळाला पाहिजेच, तसा तर न्याय सगळ्यांनाच मिळायला हवा, त्यावर सगळ्यांना हक्क आहे, मग ती यशश्री असो, शबाना असो किंवा जुली. हा किती वेळाचा व्हिडिओ झालाय माहिती नाही, पण शेवटपर्यंत एकाने जरी हा व्हिडिओ बघितला असला तर नक्कीच माझा हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू सार्थकी लागला असं मला म्हणता येईल. शेवटी जाता जाता कोणी कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्यांनी व्हिडिओच्या शेवटी मला नक्की कमेंट करून सांगा. माझं पण अजून खूप काही चुकते, पण जे तुम्हाला वाटतं तेही सांगा. इतकंच बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.